कोण आहे? आम्ही फक्त मराठा म्हणलो तर जालन्याचे मराठा म्हणणार ते म्हणजे तुम्ही छत्रपतीच्या गावचे आले, त्यांनी कमीत कमी पन्नास मराठा मावळे जमा केले. आणि आम्हाला त्या बँकेनं सांगितलं होतं की हे प्रकरण तुमचं आम्ही सत्तर हजार म्हणजे एक लाख नव्याण्णव हजार अठ्ठावीस हजारच्या.
कृष्ण भाऊ, त्याचबरोबर आता राष्ट्रगीताला सुरुवात होतीये. सर्वांनी सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. शुरू कर. जन.
आजच्या बैठकीमध्ये आम्ही मनोजदादांना जे षडयंत्र रचलेलं आहे, एस आय टी लावलेली, एका सामान्य बारा सिमेंटाचे पत्र असणाऱ्या एका गरीब नेत्याच्यावर त्यांनी स एस आय टी लावलेली आहे. ही एस आय टी कोणाला लावा की ज्यांनी सत्तर हजार कोटीचे सिंचन घोटाळे केलेत ते त्यांच्या मांडीला मांडी देऊन बसतात. सरकारमध्ये वाटेल तेवढं पंधरा हजार कोटीचं ज्याची प्रॉपर्टी आहे की जो ओबीसीचा नेता समजतोय स्वतःला, यांच्यावर एस आय टी नोंदा नोंदा. तुमचे लोक सरळ विधानसभेमध्ये एकमेकाच्या गचांड्या धरतात, त्यांच्यावर एस आय टी नेमा. अडीचशे विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या मराठ्यांच्या, त्या बाबतीत एस आय टी तुम्हाला नोंदता येत नाही का? या मनोजदादांनी असं काय केलं की तुम्ही एस आय टी नोंदली तर नेमली तर तुम आम्हाला त्याची भीती नाही. आमच्यावर, आमच्या मनोजदादांच्या सहकार्यावर वाटेल तेवढ्या कलमा लावून किंवा खोटे गुन्हे नोंदवून आम्हालाही जेरीस आणण्याचा प्रयत्न केला. परंतु मी सरकारला एकच सांगतो की गेल्या दोन दिवसात मनोजदादाला राज्यामध्ये जो प्रतिसाद मिळतोय तुम्ही पाहत असाल, तुमचे प्रसारमाध्यमं ते दाखवत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये आणि पंढरपूर त्या भागामध्ये आणि नांदेड व परभणी अशा विविध भागामध्ये प्रचंड जनसमुदाय मनोजदादाच्या पाठीमागं दुपटी तिपटीनं उभा राहिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये समाज संपूर्ण इमानदारीनं मनोजदादाच्या सोबत राहील. हेच आपल्या जालना तालुक्या ही ही आत्ताची बैठक जालना तालुक्याची होती. किमान चार पाच हजार लोक त्या बैठकीला असतील, तुम्ही स्वतः पाहिलं, त्याचे व्हिडिओ तुमच्याकडे आहेत. मी सरकारला परत विनंती करतो की मनोजदादांचं आणि मराठा समाजाचं जे म्हणणं आहे की अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी करा, गॅजेट हैदराबादचं लागू करा, मुंबई गॅजेट लागू करा आणि तुम्ही मोकळे व्हा आणि आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण देऊन तुम्ही मोकळे व्हा आणि आम्हालाही मोकळे करा. नाही तर समाजाने जे गावगाव एक एक दोन दोन फॉर्म लोकसभेचे भरायचे ठरवलेले आहे तो मनोजदादाचा निर्णय नाही, तो समाजाचा निर्णय. आणि स मनोजदादा सांगतात मी समाजाचा मालक नाही.
मात्र यामुळे जे आहे मतांचं विभाजन होऊ शकतं. मात्र यामुळे जे आहे मतांचं विभाजन होऊ शकतं आणि याचा फायदा जो आहे हा राजकीय पक्षाला होऊ शकतो आणि मराठा समाज पक्षाला होऊ शकतो.
ते राजकारण आम्हाला समजत नाही. आम्हाला आमचा अधिकार कळतो, आम्हाला निवडणुका लढायची हौस नाही, परंतु सरकारने आमच्यासोबत जी खो जे धोकेबाजी केलेली आहे त्याबद्दल आम्हाला त्यांना कुठल्या तरी प्रकारे ती व्यवस्था कुठेतरी गडबडली पाहिजे किंवा आमच्या भावना प्रकट झाल्या पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, म्हणून आम्ही ते पाऊल उचलतोय आणि ते कडीला नेल्याशिवाय राहणार नाही. त्याचे परिणाम काही बी हो.
जिल्ह्यातून किती उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे?
आता पाहिलं असेल आपण की बीड जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात, इतर नांदेड, इतर जिल्ह्यामध्ये तीन तीन चार चार हजार उमेदवार एका एका जिल्ह्यातून होऊ लागलेले आहेत. अजून लोकांची आत्ताशी जनजागृती सुरू आहे.
जालना जिल्ह्याची काय परिस्थिती?
जालना जिल्ह्यातून प्रत्येक गावातून दोन फॉर्म भरतील असे मला निश्चित खात्री आहे. एका गावात गावकरी वर्गणी करून त्याचं जे डिपॉझिट असतं ते डिपॉझिट आमचे गावकरीच भरणार आहेत आणि अशा प्रकारे निवडणुका होतील. निवडणुकीला सामोरं सरकारला जावं लागेल आणि आम्ही मराठा समाज कुठल्याही राजकीय पक्षाबरोबर राहणार नाही. आमचा कोणताही समाज कोणत्याही राजकीय पक्षाचा झेंडा दांडा घेणार नाही, प्रचार करणार नाही. आम्ही राजकीय पक्षाचे आजपर्यंत नेते कार्यकर्ते होतो, परंतु गेल्या चौदा महिन्यापासून आम्ही पक्ष आणि नेता यांना हा पाटावर लांब ठेवून फक्त मनोजदादाचा आमचा नेता आणि मराठा समाज हाच आमचा पक्ष या पद्धतीने आमची वागणूक आहे आणि तीच आमच्या राज्यातील सर्व मराठा समाजाची आहे.
मात्र मनोज जरांगे पाटलांवर जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये गुन्हे दाखल होत आहेत. यापूर्वी त्यांच्यावर बीड जिल्ह्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आज त्यांच्यात नांदेडमध्ये गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्यावर.
हे रडीचा डाव आहे. दादांनी सांगितलं ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या आत्याच्या भूमिकेत आहेत. पोलिसांचे कान फुटतात आणि जे सक्रिय चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत त्यांचं न मनोखच्चीकरण करण्यासाठी त्यांचा तो केविलवाना प्रयोग आहे, परंतु यामधून लोक दुपटीनं जास्त दादांच्या सोबत आलेले आहेत.
अशा परिस्थिती मराठा समाजाची भावना काय असणार आहे अशा परिस्थितीमध्ये?
मराठा समाजाची भावना एकदम इमानदारीने आणि प्रामाणिकतेने आमदाला आमच्या मुलांना आरक्षण पाहिजे. सत्तर वर्षाचा हा लढा आहे. सर्व आत्तापर्यंतचे लोक मॅनेज झाले, मनोजदादा मॅनेज होत नाहीत. दहा टक्क्याचं खोटं आरक्षण स्वीकारत नाही म्हणून सरकारची त्यांच्याबद्दल चीड आहे. पण मनोजदादांचं म्हणणं आहे की आम्हाला अधिसूचना जी दिली, हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट, कुणबी सर्टिफिकेट देऊन आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्यावं आणि सरकारनं त्याची डोकेदुखी दूर करावी आणि समाजाचंही ही मेहनत आणि जो भावना आहे ती लक्षात घेऊन हा ही भावना कंप्लीट करावी.
सर, नाव काय आपलं?
मी सुदामराव विश्वनाथ मुकणे, मला बप्पा असं म्हणतात.
सर्व अखंड मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाला पाठिंबा देणार नाही, कुठल्याही पक्षाच्या मागे फिरणार नाही, कुठल्याही पक्षाचा झेंडा हाती धरणार नाही.
राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमात जाणार नाही. मी आणि माझे कुटुंब, माझी भावकी व सगळे सोयरे व सकल मराठा समाज श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ. मित्रांनो, ही शपथ आपण याच्यामुळे देतो आहोत की जी राजकीय भांडवल आपण आतापर्यंत त्या ठिकाणी निर्माण केली, मोठी केली.
सर, काय सांगणार मला, गावागावातून मराठा उमेदवार जे आहेत हे फॉर्म भरणार आहेत आणि लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत, आपलं काय याबद्दल?
याचं कारण असं आहे, गेल्या सत्तर वर्षापासून मराठा आरक्षणाचा लढा चालू होता, परंतु एवढ्या पाच सहा महिन्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्या लढ्याला फार वेग दिला. परंतु या कार्यकाळामध्ये मान्य खासदार रावसाहेब दानवे पाटील असो, त्यांचे भाऊ भास्कर आबा दानवे असो किंवा मराठा समाजातले आमदार खासदार कोणी असो, त्यांनी कोणीही आमच्या आरक्षणाला पाठिंबा दर्शवला नाही किंवा त्या आरक्षणाबद्दल ब्रश शब्दसुद्धा काढला नाही किंवा संसदेत असो किंवा विधानसभेत असो कोणीही त्याबद्दल ब्रश शब्द काढला नाही. त्यामुळं आमचा समाज कुठंतरी दुखावला गेलेला आहे आणि समाजाची ही एक मनामधली खुन्नस किंवा संतोष असावा या हेतूने प्रत्येक गावातून आम्ही दोन दोन चार चार उमेदवार उभे राहणार आहेत, यात काही शंका नाही.
मात्र यामुळे जे आहे हे मतांचं विभागणी होऊ शकते आणि याचा फायदा राजकीय पक्षांना होण्याची शक्यता आहे.
काय होईन ते होऊन, पण सरकारच्या नाकी दम येईन, सरकारच्या लक्षात येईन, कारण आम्हाला को कोणत्या राजकीय लोकांसंग प्रतिस्पर्धा करायची नाही. फक्त आम्हाला हे दाखवून द्यायचं का आमचा मराठा समाज जर एका बाजूला गेला तर त्याचा राजकारणावर काय परिणाम होतो हे सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी ही मनामध्ये आमची एक खुन्नस आहे ना, आम्ही ती काढणार नक्की, यात काही शंका नाही.
जालना जिल्ह्याची परिस्थिती काय असणार आहे? संभाव्य उमेदवार रावसाहेब दानवे आहेत,
हां, मग असले तर म्हणून काय झालं, आम्ही मराठा समाज एकही जो गरजवंत मराठा आहे तो एकही त्यांना मतदान करणार नाही, या माध्यमातून मी नक्की सांगतो.
त्यांच्या विरोधात देखील मराठा समाज उभा राहील का?
राहणारचे मराठा समाजातले उमेदवार उभे राहणारचे, गावागावातून चंदा जमा करून जे गरीब लोक आहे त्यांना फॉर्म भरायला लावणार. जे माणूस एका एका गावातून पाच पाच दहा दहा हजार जरी त्यांना मतदान खाल्लं तरी चालन, आमचा काय उमेदवार निवडून यावा अशी काय आमची अपेक्षा नाही, येणार पण नाही. परंतु त्यांना चपराक बसन, त्यांना काय धावपळ करावं लागेल हे लक्षात येईन त्यांच्या, कारण मराठा समाजाची गिनती होत नाही. कारण आता मागं उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणले का भाजप हा ओबीसीचा डी एन ए असलेला पक्ष आहे, म्हणजे त्यांच्या तुलनेमध्ये मराठा समाजाची काहीच किंमत नाही. आणि ही किंमत लक्षात आणून देण्यासाठी आम्ही हे या प्रसंगी लोकसभेच्या वेळेस हे नक्की करणार आहोत, यात काही शंका नाही.
जालन्यात प्रस्थापितांना काही धक्का बसणार का यामुळे?
नक्कीच बसवणार. आम्ही तर ठरवलेलं मराठा समाजाने जे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून आमच्या समाजाचं मतदान घेऊन आमच्या समाजाचं कुठलंही काम नाही केलं त्यांना आम्ही धक्का देणार, यात काही शंका नाही.
जगन्नाथ कारभारी चव्हाण.
ताई, काय सांगणार, आज बैठक संपन्न झाली, काय बैठकीत चर्चा झाली?
आज सकल मराठा समाजाची जशी सगळ्या Maharashtra त तालुका स्तरावर ज्या मिटिंगा चालू आहेत त्या पद्धतीने आज जालन्यामधली मिटिंग आयोजित केलेली होती. सरकारने मराठा समाजाची शुद्ध फसवणूक केली आणि फसवणूक केल्यानंतर आंदोलन दडपण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबले आहेत. त्या सगळ्याचा निषेध आज सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला आणि सर्व सकल मराठा समाजाने आज शिवरायांच्या चरणी शपथ घेतलेली आहे की मराठ्याला ओबीसीमधून आरक्षण मिळेपर्यंत सर्वजण ठामपणे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत उभे आहेत.
अ, गावागावातून दोन उमेदवार उभे केले जाणार आहेत मराठ्यांचे, काय सांगणार याबाबत?
गावागावातून उमेदवार उभे करणं हा सरकारवर दबाव आणण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. त्यातून आमचा उद्देश फक्त हाच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून उमेदवार उभे केले जातील तेव्हा कुठंतरी सरकारला, निवडणूक आयोगाला याचा विचार नक्कीच करावा लागणार आहे, कारण अशा पद्धतीने निवडणूक घेणं त्यांना शक्य होणार नाहीये.
प्रत्येक गावागावातून जर उमेदवार उभे राहिले तर मतांची विभागणी होईल आणि याचा फटका जो आहे हा मराठा समाजाला बसेल आणि अ, राजकीय पक्षांना याचा फायदा होऊ शकतो.
खोलात विचार केला तर हे होऊ शकतं, परंतु आमचा पहिला प्रयत्न हा सरकारवर आणि निवडणूक आयोगावर दबाव आणण्याचाच आहे की त्या अनुषंगाने सरकारने आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करावा आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी त्याचा आमच्या मागणीचा निकाल निकाल लावावा.
काय नाव आपलं?
विभावरी ताकद.